मालेगाव मिनी पाकिस्तान आहे हे आम्ही काल म्हटलं, आजही बोलतो आणि पुढेही बोलू, नितेश राणे यांचं वक्तव्य. मालेगाव 6 फेब्रुवारी 2024. भाजप आमदार नितेश राणे यांना मालेगावला मिनी पाकिस्तान म्हटल्यानंतर माफी मागावी अशी नोटीस विविध पक्षांनी पाठवली आहे. त्यांच्या वक्तव्याचा मालेगावात निषेध करण्यात आलेला आहे. या नोटीसनंतर नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. नितेश राणे यांनी 319 कोटींच्या वीज चोरीचा संदर्भ देत वीज चोरीचा हा पैसा हिंदू विरोधी कारवाया करण्यासाठी वापरला जात असल्याचा आरोप केला होता. त्याचे पडसाद मालेगावात उमटल्यानंतर शहरातील अनेक राजकीय पक्षांच्या नेत्यांनी राणेंना नोटिसा पाठवल्या होत्या. त्यास उत्तर म्हणून आज नितेश राणे यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी नोटीस पाठवणाऱ्यांना प्रत्युत्तर दिलं. नितेश राणे यांनी मालेगाव पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्या गेल्या त्यावेळचा एक व्हिडिओ माध्यमांवर पुरावा म्हणून दिला आहे. तसेच मालेगाव मिनी पाकिस्तान म्हणण्याची वेळ का आली याचा पुरावा मी दिला आहे. तिथे राष्ट्रवाद कमी आणि पाकिस्तानचा गवगवा होत असेल तर तो आसिफ शेख माजी आमदार आहे की पाकिस्तानचा एजंट आहे? आम्ही मालेगावला पाकिस्तान होण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. मी चुकीचं बोललेलो नाही, मी माफी मागणार नाही, मी याला कायदेशीर उत्तर देईन असं नितेश राणे म्हणाले.
मालेगाव शहरामध्ये 300 कोटीपेक्षा जास्त वीज चोरी होण्याचे सत्य मी आपल्या माध्यमातून मांडलेलं होतं आणि तेव्हा हाही उल्लेख केलेला की त्या संबंधित उपमुख्यमंत्री आदरणीय devendrafadnavisजींबरोबर आमची बैठक झालेली, त्या संबंधित लोकांची बैठक झाली. आता अभिमानाने मी सांगू शकतो की त्या बैठकीचे पडसाद मालेगावमध्ये पाहायला मिळत आहेत आणि काही अधिकाऱ्यांचं पथक तयार केलं गेलेलं आहे आणि त्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टीची रिकव्हरी ही होण्याची सुरुवात झालेली आहे. यासाठी मी आदरणीय devendrafadnavisजी आणि बीजी शेखर यांचा मी मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्या मागणीच्या अनुसार मालेगाव वासियांना न्याय देण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्या बोलण्यामध्ये मी मालेगावचा उल्लेख मिनी पाकिस्तान म्हणून केलेला आणि त्यामुळे खूप लोकांना हिरव्या मिरच्या झोंबल्या आणि सतत माझ्याबद्दल मालेगावमध्ये प्रेस घेणं, नोटिसेस पाठवण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चाललंय.
मालेगाव हे आमच्या महाराष्ट्राचा एक महत्त्वाचा भाग आहे. महाराष्ट्राचे नागरिक तिथे राहतात आणि महाराष्ट्राच्या मध्ये राहून अगर कोण पाकिस्तानचं उदो उदो करत असेल तर ह्यावर आम्ही आजही बोलणार, उद्याही बोलणार, कितीही नोटीस पाठवल्या तरीही बोलणार. कारण का ह्याची कारणं आहेत. कारण का मालेगावमध्ये राहून अगर पाकिस्तान जिंदाबादचे अगर नारे आणि घोषणा कोण देत असतील, याचा मी मुद्दामून तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ दाखवतो. हा मालेगावचा व्हिडिओ आहे. पाकिस्तान जिंदाबाद. आता हे पाकिस्तानमधल्या मध्येच ऐकायला मिळत असेल आणि पाकिस्तान जिंदाबादचे नारे अगर मालेगाव आणि महाराष्ट्रातल्या एका शहरामध्ये ऐकायला मिळत असेल तर त्याबद्दल बोलायचं नसेल तर ते आमच्या धर्मात आणि राष्ट्रवादमध्ये बसत नाही. म्हणून ह्या ज्या त्या त्या पातळीवर आम्ही ह्याबद्दलचं विश्लेषण आणि उत्तर देऊ.
Bureau report, SBN Marathi, Malegaon.